राजुर गावात आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जयंती उत्साहात साजरी. आदिवासी संस्कृतीचा जल्लोष. अकोले तालुक्यातील राजुर गावात आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी सर्वधर्मी समाजबांधवांनी त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे मनोभावे दर्शन घेतले आणि क्रांतिकारकांच्या कार्याला अभिवादन केले. या जयंतीनिमित्त आदिवासी संस्कृतीचे जतन करण्यासाठी विविध पारंपरिक नृत्यप्रकार सादर करण्यात आले. आदिवासी कलावंतांनी आपल्या कलागुणांचे दर्शन घडवून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. कार्यक्रमस्थळी विविध प्रकारचे स्टॉल उभारण्यात आले होते, तर बालगोपाळांच्या मनोरंजनासाठी रहाट पाळण्याचीही व्यवस्था करण्यात आली होती. बालगोपाळांनी या रहाट पाळण्याचा मनमुराद आनंद घेतला. राजुर गावात संपूर्ण दिवसभर आनंदाचे आणि सांस्कृतिक उत्सवाचे वातावरण पाहायला मिळाले. या जयंती उत्सवाचे आयोजन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. Thokhashahinews चोवीस साठी अकोले तालुका प्रतिनिधी रोहिदास लहामगे.